नमस्कार, Priyanka's vlog Marathi या आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आजची आपली जी रेसिपी आहे ती आहे दुधी भोपळ्याचा हलवा. अतिशय सोपी, चविष्ट आणि सगळ्यांना घरामधल्या साहित्यामध्ये झटपट तयार करता येईल अशी ही रेसिपी तुमच्याबरोबर मी आज शेअर करते. इथे मी दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळा फ्रेश आहे हा, शक्यतो फ्रेश दुधी भोपळाच वापरायचा आहे या रेसिपीसाठी. अतिशय चविष्ट आणि खूप कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार होते. याचं मी साल काढून घेते आहे दुधी भोपळ्याचं. दुधी भोपळा किसताना किंवा किसून झाल्यानंतर लगेच काळा पडतो, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की दुधी भोपळ्याला जेव्हा आपण किसणार आहोत त्याच्यानंतर लगेचच ही रेसिपी तयार करायला घ्यायची आहे. खूप वेळ दुधी भोपळ्याला किसून ठेवायचं नाही आहे आणि पाण्यामध्ये एकदा किसलेला दुधी भोपळा पाण्यामध्ये घालायचा नाही. सुरुवातीलाच भोपळा व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आणि मगच किसायला घ्यायचा आहे. इथे मी अशी मोठ्या साईजची किसणी घेते आहे, ज्याने मोठा किस इथे आपल्याला मिळेल भोपळ्याचा. अशा प्रकारे मी चिरून घेतलेला आहे भोपळा अशा पद्धतीने. आणि मध्ये जर आपल्याला बियांचा भाग जास्त वाटला तर थोडासा काढून घेते मी याच्यामधला, अगदी थोडासा वरच्यावर बियांचा भाग मी काढून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी भोपळा चिरून घेतलेला आहे. आता किसणीने मी किसून घेते. या किसणीचा जो आपल्याला जो भोपळ्याचा किस हवा आहे तो थोडासा जाडसर असेल तर दिसायलासुद्धा छान दिसतो आणि आपल्याला जेव्हा आपण खाऊ तो दुधी भोपळ्याचा हलवा तेव्हासुद्धा छान लागतो तो. असं तोंडामध्ये अशा छान अशा बाईट येतात त्याचे. अशा प्रकारे किसून घेते मी. कोणत्याही किसणीने किसला तुम्ही तरीसुद्धा चालणार आहे. आता मी हा किसून घेतलेला भोपळा आता कढईमध्ये मी तूप घेणार आहे. 2 चमचे मी साजूक तूप घेते. गॅसवर मीडियम फ्लेमवर ठेवलेली आहे कढई आणि लगेचच आता हा भोपळ्याचा किस या तुपामध्ये छान असा 2 मिनटं मध्यम आचेवर परतून घेणार आहे. आपल्याला भोपळा किसल्यानंतर धुवायचा नाही, त्याच्यातली जीवनसत्वसुद्धा निघून जातात आणि मग तो शिजताना व्यवस्थित असा आपल्याला हवा तसा शिजत नाही, असा पाण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये येतं आणि मग त्याची चव बदलते. अशा प्रकारे आता 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घेते मी तुपामध्ये. एकसारखं सगळं तूप लागतं मग त्या भोपळ्याच्या किसाला.
गॅसची फ्लेम लोच आहे, लो टू मीडियम फ्लेमवरच आहे आत्ता. अशा प्रकारे व्यवस्थित एकत्र करून घेते. भोपळा तुपामध्ये छान परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी दूध घालते. हे गाईचं दूध वापरते मी. आपण इथे खवा किंवा मिल्क पावडर वगैरे काहीच वापरणार नाही आहोत. इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर आणि मी दुधावरच्या साईसकट हे दूध याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता 10 ते 12 मिनटं व्यवस्थित हे शिजवून घ्यायचं आहे दुधामध्ये. 10 मिनिटांनंतर अशा प्रकारे छान असा भोपळा शिजलेला आहे दुधामध्ये व्यवस्थित. आणि आपल्याला याच्यामध्ये खव्याची किंवा मिल्क पावडरची गरज नाही, कारण हा दुधामध्ये शिजवलेला असल्यामुळे आपल्याला याची चव अतिशय सुंदर आणि खवा घातलेल्या हलव्यासारखी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. इथे मी चवीप्रमाणे साखर घालून घेते. त्याचबरोबर 1 चमचा वेलदोडा पावडर घातलेली आहे. वेलदोडा पावडरसोबत जायफळ पावडर वापरली तरीसुद्धा चालणार आहे, पण मी इथे वेलदोडा पावडर घातलेली आहे. आता हे व्यवस्थित एकत्र करून घेते. याच्यामध्ये साखर घातल्यामुळे याला पाणी सुटलेलं आहे साखरेचं. साखर वितळल्यामुळे हे साखरेचं पाणी पुन्हा एकदा 5 ते 7 मिनटं व्यवस्थित शिजवून घेते, आटवून घेते हे पाणी. अशा प्रकारे 5 मिनिटांनंतर हे बऱ्यापैकी शिजलेलं आहे, आटलेलं आहे हे पाणी. आता याच्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता याचे काप करून घातलेले आहेत. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता. तर 2 मिनटं मी हे व्यवस्थित शिजून घेणार आहे अजून आणि आपला दुधी भोपळ्याचा चविष्ट असा हलवा तयार होणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. घरातल्या साहित्यामध्ये किंवा कमी साहित्यामध्ये चविष्ट आणि चमचमीत रेसिपी कशा तयार करायचे हे आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. Thank you.